मौजे आगळगाव, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली येथील अ, प्राथमिक अ, शिक्षक मरा प्राथमिक मराठी मुलांची शाळा आगळगाव येथील अ, मुख्याध्यापक माननीय शेळके सर यांच्याबरोबर आपण थोडीशी बातचीत करूया, कारण मराठी शाळा ही अ, नावाजलेली आहे सध्या अ, म- जिल्ह्यामध्ये अ, क्रमांकावरती आहे. शिक्षण पण इथं चांगलं मिळ मिळतं आहे आणि इतकी सुंदर शाळा बघितली की मन भरून आलं. ज्यावेळी शाळेत एंट्री केली, एंट्री केल्यानंतर सगळा परिसर असा सुशोभित असा दिसला आणि मुलांना जे जे काय लागतंय ते ते आदर्श घेण्यासारखं आहे. झाडे लावा, झाडे जगवा, म मुलां मुलींना वाचवा हे असे संदेश देणारे अ, भिंतीवरती असे रंगवून रंगकाम केलेले दिसले. म शाळेचे मुख्याध्यापक माननीय शेळके सर.
मी विश्वनाथ शेळके सर, गेल्या वर्षभरापासून या शाळेमध्ये मी काम वरिष्ठ मुख्याध्यापक म्हणून काम करतो आहे. तर वर्षभरामध्ये शाळेचा विकास व्हावा या दृष्टीने अतिशय उत्कृष्ट पद्धतीनं नियोजन करून सर्व शिक्षकाच्या मदतीनं आम्ही कामकाज चालू ठेवलेलं आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय मदनभाऊ पाटील यांच्या प्रेरणेनं आणि शाळा व्यवस्थापन समितीच्या सदस्याच्या मदतीनं आम्ही लोकवर्गणी जमा करून किंवा लोकसहभाग शाळेमध्ये सहभाग मिळवून शाळेचा विकास करण्याच्यासाठी चांगला प्रयत्न केलेला आहे. सध्या शाळेमध्ये किमान जूनमध्ये आम्ही गेल्या जूनमध्ये दहा ते पंधरा हजार रुपयाची झाडं लावलेली आहेत आणि ती झाडं वाढवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला सर्वांना ठिबक सिंचन केलेले आहे. त्याचबरोबर टाकाऊपासून टिकाऊ या वस्तू करण्याच्यासाठी म्हणून कार्यानुभवचे विविध कार्यक्रम आम्ही शाळेमध्ये राबवलेले आहेत. त्याचबरोबर इतर ज्या बाबी आहेत, लोकसहभाग, समजा एक चाळीस हज लाख रुपये जर निधी शासनाकडनं आला तर दहा वीस टक्के निधी हा आपण गावातून लोकसहभागातनं मिळवण्याचं धोरण जिल्हा परिषदेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज अखेर जवळजवळ गेल्या वर्षभरामध्ये तीन ते चार लाख रुपयाचं कामकाज आम्ही केलेलं आहे. आणि सध्याच एक शहीद जवान झालेले एकोणीसशे अठ्ठा अठ्ठ्याण्णव साली आसामच्या त्या जे काही ते अतिरेकी आहेत त्या अतिरेक्यांच्या हल्ल्यामध्ये आमच्या गावातले ग्रामस्थ सन्मान्य जालिंदर भीमराव पाटील हे शहीद झाले होते. आणि मग अध्यक्षांच्या प्रेरणेने त्यांच्या ज्या वीरपत्नी आहेत त्या सुमनताई जालिंदर पाटील यांनी साडेचार लाख रुपये खर्च करून आपल्या शाळेला प्रवेशद्वार बांधायचं नियोजन केलेलं आहे. गेल्या पाडव्यामध्ये त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि एका दीड महिन्यामध्ये हे प्रवेशद्वार अतिशय उत्कृष्टरित्या शाळेमध्ये उभारलं जाणार आहे. आणि त्याचबरोबर वॉटर आर ओचं जे पाणी आहे, चोवीस तास आर ओचं पाणी आम्ही विद्यार्थ्यांना देण्याचं नियोजन केलेलं आहे. शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्मान्य मदन भाऊ यांच्या प्रेरणेनं ते शिवशक्ती एंटरप्राइजेस बुधगाव यांच्या स वॉटर प्युरिफायर यांच्या संस्थेमार्फत एक स्वयं साईदत्त फाउंडेशन पुणे यांच्या मदतीनं मुलांसाठी चोवीस तास पाणी आर ओचं उपलब्ध करून दिलेलं आहे.
आज आगळगाव शाळेमध्ये माजी विद्यार्थ्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे.
शाळेची जर गुणवत्ताचा विचार करायचा म्हटलं तर तोंडी बोलत बसण्यापेक्षा या ठिकाणी समोरच शिल्ड आहेत आणि ते शिल्ड सांगतात की आपली शाळा तालुका स्तरापासून राज्यस्तरापर्यंत गेलेली आहे. आगळगावची शाळा ही सर्वच बाबतीत, गुणवत्तेच्या बाबतीत, बाह्यंगाच्या बाबतीत एक नंबरमध्ये आहे.
गुरुवर यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून आम्ही स्वागत करतोय. शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री मदन भाऊ पाटील, उपाध्यक्ष संजय पाटील आणि सर्व व्यवस्थापन समिती ही सु-, ही सुद्धा या ठिकाणी अतिशय आतुरतेने या सर्व माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्यासाठी उपस्थित आहे, त्यांचे स्वागत आहे. मोठ्या उत्सुकतेने, मोठ्या आतुरतेने आणि मोठ्या उत्साहाने आमच्या शाळेचे सर्व सर्व मुलांनी त्यांचं टाळ्यांच्या गजरामध्ये अतिशय उत्साहात स्वागत करतायत. आपल्या शाळेची स्थापना वीस जुलै एकोणीसशे सातची आणि त्यावेळेपासून जे काही विद्यार्थी या शाळेशी आपुलकीने जोडले गेलेले आहेत ते सर्व विद्यार्थी मोठ्या मोठ्या आपुलकीने आणि उत्साहाने या ही आवडते मज मनापासून ही शाळा, ही आवडते मज मनापासून ही शाळा, लाविते लळा जसा माऊली बाळा, हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, हसऱ्या फुलांचा बाग जसा आनंदी, तशीच ही शाळा फुले ही स्वच्छंदी. अशी ही आपणा सर्वांची आवडती शाळा जिल्हा परिषद शाळा आगळगाव. या शाळेची स्थापना वीस जुलै एकोणीसशे सात सालची, म्हणजे जवळजवळ एक एकशे अठरा वर्ष पूर्ण होत आली आपल्या शाळेला. आणि या शाळेमध्ये एवढ्या वर्षामध्ये हजारो विद्यार्थी या शाळेमध्ये शिकून गेले आणि इथून शिकून गेलेल्या प्रत्येकाच्या मनामध्ये आपल्या बालपणाविषयी, आपल्या बालपणाच्या शाळेविषयी आणि त्या शाळेच्या आठवणीविषयी कुठेतरी मनामध्ये एक हळवा कोपरा आहे. आणि या हळव्या कोपऱ्यातील जुन्या आठवणी जाग्या करण्यासाठी आपल्या या शाळेचे त्या काळचे सवंगडी, त्या काळी शिकवत असणारे आपले गुरुवर्य गुरुजी या सर्वांची परत एकदा भेट व्हावी आणि तो अनुभव परत एकदा आपल्याला मिळावा या उद्देशाने या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व आजी माजी विद्यार्थी यांच्या सहयोगाने आपण हा माजी विद्यार्थी स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. राष्ट्रगीत.
सावधान, विश्राम, सावधान, राष्ट्रगीत सुरू.
अखंड भारताची प्रेरणा राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब व दीनदुबळ्यांना स्त्री वर्गाला शिक्षणाचे द्वार खुल्या करणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन आता होणार आहे. मी व्यासपीठावरून मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी सर्व माजी शिक्षकांना विनंती आहे की आपण या ठिकाणी राष्ट्रमाता जिजाऊ आणि सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं.
कोरवे गुरुजी आणि कन्हेरी गुरुजी,
आपल्या या कार्यक्रमाचं प्रतिमा पूजन या शाळेमध्ये पूर्वी शिकवण्यासाठी असणाऱ्या Kanere madam, Pakhare madam आणि Sarvade madam, त्याचबरोबर त्यावेळी असणारे सर्व गुरुवर्य, यामध्ये कनेरे गुरुजी असतील.
Kaneri madam, Pakhare madam, Sarvade madam, Kanere Guruji.
पुस्तक दप्तर आहे, पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे. पाटी पुस्तक दप्तर आहे, शाळा माझी सुंदर आहे, मानवतेच्या संस्काराचा परिपाठातून जागर आहे. मानवतेच्या संस्काराचा परिपाठातून जागर आहे. दैनंदिन परिपाठातून आम्ही सर्व विद्यार्थ्यांना जे संस्काराचे धडे देतो यामध्ये ईशस्तवन, जेणेकरून देवाची प्रार्थना करून आपल्या रोजच्या कार्यक्रमाची सुरुवात आपण करतो.
हे ईशा तुझे हे स्तवन, तुझे व्हावे इथे आगमन. आज मंगल क्षणी धाव घ्यावी जणी, आज आळवितो बालगण. हे ईशा तुझे हे स्तवन, तुझे व्हावे इथे आगमन. भव्य विश्वाचा मालक तू, कालचक्राचा चालक तू. भव्य विश्वाचा मालक तू, कालचक्राचा चालक तू. पंचमहाभूते ही तुझी अपत्ये, पंचमहाभूते ही तुझी अपत्ये, प्राणी मात्रांचा पालक तू.
खास करून इथं उपस्थित असलेले गुरुवर्य सर्वांना माझा परत एकदा नमस्कार. आणि वेळात वेळ काढून आपले जे गुरुवर्य इथं आले की जे आपले गुरुजी, मला वाटते गुरुजी या नावानं ज्यांना आपण संबोधतो ती कदाचित शेवटची पिढी असावी. त्यानंतर गुरुजींचं रूपांतर हळूहळू सर ह्याच्यात कसं झालं, कधी झालं हे कळालं नाही. पारसे गुरुजींचं खास करून का की कोरवे गुरुजींच्या मी म्हणजे त्यांचे पाय शिवले, त्यांना नमस्कार केल्या केल्या म्हटले, अरे सचिन तू इंग्रजीमध्ये खूप छान हुशार होतास, तर सर त्याच्या मागं तुम्ही आणि पारसे गुरुजींचा सिंहाचा वाटा आहे असं मी म्हणेन. कारण मी ज्या ज्यावेळी परदेशात जायचो त्या त्यावेळी मला ते विचारायचे की बाबा तुझं इंग्लिश एवढं चांगलं कसं आहे? तर मी त्यांना आवर्जून सांगायचो की हे माझे मराठी शाळेतले शिक्षक. आणि ते विचारायचे इंग्रजी तुमची पहिली भाषा आहे का? मी त्यांना म्हणायची आमची तिसरी भाषा आहे. म्हणजे पहिली मराठी, दुसरी हिंदी आणि इंग्रजी ही आमची तिसरी भाषा आहे. आणि ते म्हणायचे how come it can be, म्हणजे तुमची थर्ड लँग्वेज असून तुम्हाला एवढं चांगलं इंग्लिश. तर मी त्याचं श्रेय पूर्णपणे पारसी गुरुजी सरांना देतो आणि माझ्या गुरुवर्यांना देतो. त्या आजूरकरांच्या बागेत आम्ही चालत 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 जायचो. तिथं पारसी गुरुजींनी एक ॲक्टिंग केली होती. तर त्यांनी ॲक्टिंग केली होती अशी की ते असे अशी हातात पिशवी घेतली, माझं नाव डॉक्टर गुणे, राहणार पुणे आणि माझ्या औषधाचं नाव आहे, सॉरी खाणार शेंगदाणे आणि माझ्या औषधाचं औषधाची किंमत आहे चार आणे. तर मा मी आणि माझे मित्र हे असे खाकी चड्डी, पांढरा सदरा इन्शर्ट करून आम्ही ह्या ग्राउंडवर धावतोय असं मला वाटत होतं. आणि त्या खाकी चड्डीचं वैशिष्ट्य असं होतं की ती खाकी चड्डी ढुंगणावर वीजभर फाटलेली असायची. आणि त्याला असं की त्याची त्याला ती आई अशी ठेगळं लाव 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 लाव, म्हणजे सगळ्यांची परिस्थिती चांगली असून पण ती एकसारखी, कारण का ते बहुतेक तो सिम्बॉलच असायचे की बाबा ती चड्डी ढुंगणावर फाटलेलीच पाहिजे. ओके, तर अशा अशा असं सगळं म्हणजे नवीन चड्डी अस्तित्वात नाही. ओके, असं. आणि सगळ्यात चांगली म्हणजे सगळ्यात फाटकी चड्डी का, तर तिला कापून तिची ठेगळं लावायची. ओके, हे तुम्हाला तुम्ही कुणाला तरी पाहिल्याशिवाय मला काय बनायचं आहे हे तुम्ही कुणाला तर पाहिल्याशिवाय होत नसतं. आणि ते पाहायचं असेल ना तर ही सहल तुमची सैनिक स्कूल सातारला गेली पाहिजे. आणि खास करून त्यांचं ज्यावेळी पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी याला ज्यावेळी त्यांचं संचलन सुरू असतं त्यावेळी ही स सहल तिथं न्या तुम्ही.
अंजना दिलीप माने, अमय सूर्यवंशी उज्ज्वल केलेला आहे. या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक.
एक मिनिट सर.
त्या व्यक्ती इथं नाहीत, पांडुतात्या, शिवाजीआप्पा आणि भगवान पवारसाहेब हे म्हणले हे आमचा मुलगा आगळगावातून एकच जातोय मुलं शिकायला. तर मी शेळकेवाडीला जाऊन म्हणजे चार चार सहा सहा महिने प्रॅक्टिस केलं आणि त्या लोकांनी मला त्यावेळी दीडशे रुपये माझ्यासाठी त्यांनी परभणी जाण्यासाठी पैसे भरले. त्याबद्दल मी ह्या लोकांना मी कधीच माझं आयुष्य असेपर्यंत मी कधी विसरणार नाही. त्याकडे एक मुलगा इंजिनिअरच्या लास्ट इयरला होता आणि घरामध्ये असेच आई म्हणत होते, अरे तू इंजिनियर झाला आहेस बाळ, तर तेवढं तू नळ आपला बंद कर, तुला ते नळ ठीक करता येत नाही का? तर तो मुलग्याला वैतागला, चिडला आईवरती, ठीक आहे गेला आणि तो नळ त्यानं तोडून टाकला आईच्या बोलण्यामुळं. पण तो आईचं म्हणणं बरोबर होतं, तू इंजिनियर आहेस तेवढं आपल्या घरात नळ ठीक करू शकत नाहीस, तो देशाची सेवा काय करणार आहे? तर त्याने काय केलं, ते नळ तोडून बंद करून टाकला. आणि एक एक्झाम झाली, त्याला इंटरव्ह्यूला कॉल आला. इंटरव्ह्यूला कॉल आल्यानंतर पन्नास पन्नास मुलांना इंटरव्ह्यूसाठी कॉल आले होते, त्याचा एकच कॅन्डिडेट सिलेक्ट करायचा होता, ह्याचे एकोणपन्नास नंबर गेले.
आणि ह्याचा नंबर कॉलसाठी बोलवला. तुमच्यासारखे तज्ज्ञ माणसं होती, त्याला बोलवलं, इंटरव्ह्यूसाठी आत गेला. जाता जाता लेफ्ट साईडला एक वॉश बेसिन होतं, त्याचा नळ चालू होता. तर त्याला पाठीमागचा आवाज आला, आईचं बोलणं ऐकायला आलं, बाळ नळ बंद कर. जाता त्याला नळ बंद केला आणि आज गेल्यानंतर त्याची इंटरव्ह्यू झाली. ह्याच्यापेक्षा बी तज्ज्ञ माणसाने उत्तर दिले होतं मुलांनी, पण नाही, पण तर त्याने काय म्हटले, हा एकच कॅन्डिडेट सिलेक्ट झाला. का सिलेक्ट झाला? तर त्याने सांगितलं, बाबा मला आम्हाला तुझ्या उत्तराबरोबर आन्सरबरोबर नळ बंद करणारा एक तज्ज्ञ संस्कारी माणूस मला पाहिजे होता, म्हणून ते सिलेक्शन झालं. त्यासाठी आईवडिलांनी सुद्धा आपल्या मुलाकडं लक्ष द्यायला पाहिजे, मुलाला घडवलं पाहिजे. आहे त्यामध्ये माझ्या मुलांना सुद्धा मी सांगितले, ज्या ठिकाणी जर तुम्हाला शिक्षणासाठी किंवा कुठल्या कार्यासाठी जर मदत करायची असेल तर शिक्षणासाठी तुम्ही मदत करा. बाकीच्या तुम्ही फालतू लोकांना किंवा कसं नका, पण शिक्षणासाठी कुठलाही मुलगा असेल तर त्याला आम्ही चॅरिटेबल ट्रस्ट काढली आणि त्यासाठी आम्ही शिक्षण संस्था उभा केलेली आहे. त्याच्यानंतर कुणाला असेल बारावीनंतर जरूरत असेल तर तुम्ही अवश्य कॉल करा. आणि आमच्याकडनं काय जर माझ्याकडून वैयक्तिक ह्या गावासाठी, गावाच्या विकासासाठी काय जर काम होत असेल तर त्याला आम्ही हमेशा तयार आहे. आणि
हिऱ्याला पैलू पाडणारे जवाहर जवाहिरे ह्यांनी आज प्रत्येक एकालाच पाडलेलं नाही, प्रत्येकाला त्यांनी पैलू पाडलेले आहेत. आणि त्या त्या हिऱ्यावरती जो जो इफेक्ट झाला तोच ब्राईट झालेला दिसतो, तोच आज चमकलेला दिसतोय. त्यांनी सर्वांच्यावरती प्रयोग केला, त्यांनी एका दोघांवरती प्रयोग केलेला नाही आहे. त्यांनी जो प्रयोग केला, आज माझ्यासारखी एवढ्या खेडेगावातली मुलगी आज मी एम एस सी बीमध्ये क्लास वन ऑफिसर म्हणून जेव्हा जाते, त्या खुर्चीवरती बसते, तो मला मान सन्मान मिळतो, त्याला मी एका क्षणाला मी विचार करते मी कुठं होते आणि मी कुठं आले. ह्याचं श्र सर्व श्रेय ज्योतिराव फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझे आई वडील आणि हे सर्व गुरुवर्य आहेत, यांना त्याचं श्रेय जातं. हे बोलण्याची कलासुद्धा मला ह्याच ह्याच मातीमध्ये मिळाली. तिसरीमध्ये असल्यापासून मी ह्या स्टेजवरती आले. वडिलांच्या हातातला माईक कधी माझ्या हातात आला हेच मला कळालं नाही. आणि माझे दोन विचार मी चार माणसांच्या पर्यंत कसं पोचवू ही कला मला ह्याच मातीमध्ये मिळाली. ह्याच शाळेमध्ये मी जेव्हा शिकत होते, मला आठवतंय पलीकडच्या वर्गामध्ये शनिवारचा वार म्हणजे सारवायचा वार. आजच्या मुलांना सगळी फरशी वगैरे टाकलेली दिसते, पण त्यावेळेला आम्ही त्या शेणामध्ये हात घालून ते पूर्णपणे, आणि आम्हाला पण बरं वाटायचं, ए पाणी घाल ना जरा, म्हणजे असं ह्या पद्धतीनं आज आम्ही तिथं गेलो. आज ह्या मातीमधला आम्ही हात धुतला, ह्या पाळलेल्या ह्या ज जमिनीवरची माझ्या पायाची माती गेली, पण त्याची ताकद आहे ना ती आजही माझ्या पायात खंबीरपणे आहे, ह्याचा मला खूप अभिमान वाटतोय.
ह्या शाळेनं मला खूप दिलं, ह्या गुरुवर्यांनी मला खूप दिलं. जे जे मला हवं होतं ते ते मी त्याच्यातलं घेतलेलं आहे आणि मी इथून येणाऱ्या पुढच्या पिढीला मी ते देण्याचा प्रयत्न करते. मला सांगावं असं वाटतं, प्रत्येकजण आपल्यासाठी आपल्या मुलांच्यासाठी करत राहतो. काही लोक समाजासाठी करतात, जवळच्यांच्यासाठी करतात. तसं एक माझ्या हातून पण एक चांगलं कार्य होतं जे मला समाधान मिळतंय. मी तीन विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी दत्तक घेतलेलं आहे. त्यातली एक मुलगी आज डिप्लोमा इंजिनिअरिंगसाठी आहे. तिचे पेरेंट्स, वडील नाही आहेत, आई एकटी आहे आणि तिचा खर्च ब तिच्याकडून होऊ शकत नाही, म्हणून मी पहिल्यापासूनच तिला जो खर्च आहे तो दिला. माझ्या तीन मला तीन मुलं आहेत, त्याच्यामध्ये ह्या पण तीन मुलांचा मला एक म्हणजे माझी मी सांगताना सहा मुलांचा मी शिक्षणाचा खर्च देते, ह्याचं माझं मला समाधान वाटते. मी दुसऱ्याच्या समाधानासाठी वागत नाही, मी माझ्या समाधानासाठी आणि दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर ज्यांना गरज आहे त्यांना मी मदत करते. मग ते एज्युकेशनसाठी असू दे किंवा आजारपणासाठी असू दे किंवा कुठलीही अडचण त्यांना आली तर माझ्या परीनं मी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न करते. आयुष्यात मनुष्य नेहमी घेण्याचाच विचार करतो, पण आपण देण्याच्या रांगेमध्ये आहे ह्याचं एक भाग्य मोठं असतं. म्हणून जो घडलेला विद्यार्थी असतो तो ह्या मातीतला असतो. नाव जर का देशाचं करायचं असेल तरी आपण ह्या मातीमध्ये घडलेला असतो. त्या मातीचा वास त्या परदेशामध्ये पण जाण्याचं काम आपल्या हातामध्ये. बरेचसे स्टुडंट ज्यांना की बाहेरगावी शिक्षणासाठी जाण्याची कोणाची इच्छा असेल तर त्यांना काही मदत हवी असेल तर मला सांगा. मी माझ्या एक ही टीम आहे आमची, जे विद्यार्थी हुशार आहेत त्यांची आम्ही एक्झाम घेतो आणि इंटरनॅशनलचे एक्झाम एक आहे, ती जर झाली तर त्या मुलांना आपण शिक्षणाचा खर्च दे देण्याची व्यवस्था हे राज्य सरकार करतं. ह्या स्कीम्स काय माहिती असतील नसतील, एज्युकेशनच्या बाबतीमध्ये काय तुम्हाला कुठली गोष्ट जरी कुठल्याही आपल्या आगळगावच्या किंवा ओळखीच्या माणसांना कोणाला जर हवी असेल तरी आमच्यासारख्यांना विचारा, आमच्या परीनं होता होईल तेवढं आम्ही मदत करू. ज्या वेळेला मी सातवीमध्ये पास झाली त्यावेळेला इथले गंगाराम माने होते आणि ते आले होते आणि गुरुजींना म्हणले, काय लवकर मास्तर कशाला पोरींना शिकवताय, धाडून दे की लग्न करून, काय त्यांना दुसऱ्याचं दुसऱ्याचं धन होते. तर दादा हसले आणि म्हटले, हे दुसऱ्याचं धन नाही आहे. ज्या वेळेला मुलगी माझी नांदायला जाईल तिनं माझ्यासमोर ह्याच्यासाठी पैसे द्या, त्याच्यासाठी मला मदत करा म्हणून त्यांनी हात पसरू नये म्हणून त्यांना मला त्यांच्या पायावरती उभं करायचं आहे. जर प्रत्येक पेरेंट्सनी जर माझ्या वडिलांच्यासारखी जर का वैचारिकता ठेवली तर कुठलीच मुलगी पाठीमागं राहणार नाही आहे. ती तिच्या कर्तृत्वानं ती पुढं जाईल. आपले विद्यार्थी असो, मुलगी असो अगर मुलगा असो, त्यांना पेरेंट्स हे पहिले खूप महत्त्वाचे आहेत की त्यांनी त्यांना सपोर्ट करायला पाहिजे. जेव्हा तुम्ही पेरेंट्स तुम्ही ज्याला सपोर्ट करत नाही आहे त्यावेळेला जरी मुलगा किंवा मुल मुलगी जर हुशार असेल तर ती पाठीमागं खेचली जाते. म्हणून हे आज लहान मुलांचं सोडून द्यात आहे, त्यांना तेवढी अजून बालक आहेत ते, पण आज आपली मुलं नातवंड आपण हे करतो तर त्यावेळेला त्यांच्यावरती आपण खेडेगावामध्ये आजही म्हणजे डिस्क्रिमिनेशन, मेल फिमेलमध्ये डिस्क्रिमिनेशन बघायला मिळतं, पण तसं न होता मुलगीसुद्धा कमी नसते हे कुठेतरी ध्यानात ठेवून आपल्या मुला मुलींना पुढे नेण्याचं कार्य आपल्या घरापासून करा, मग आपोआपच समाजामध्ये व्यवस्थित होऊ शकेल.